स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. आज मी अतिशय वेगळा असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि मी या ट्रिक्सचा वापर करूनच माझी दैनंदिन कामं आहेत ती मी पटापट करत असते आणि आपल्याला भरपूर कामं करायला वेळ मिळतो आणि आपल्याला दिवसभरात थोडा तरी हा रिकामा वेळ भेटतोच. तर याच रिकाम्या वेळेचा तुम्ही उपयोग करून आणि छान नियोजन जर केले तर तुमची पुढची धावपळ आहे ती अजिबात होणार नाही. तुम्ही रेग्युलर कामं आहेत ती अगदी आरामात करणार आहात. किचनमध्ये एक छोटूसा डस्टबिन नक्की ठेवा. त्यामध्ये आपण घरातील किराणा वगैरे आणलेली कॅरीबॅग त्यामध्ये घाला. एक्स्ट्राची विकत कॅरीबॅग आणू नका, त्यामुळे तुमचा खर्च वाचणार आहे. आणि आपण कितीही कॅरीबॅग वापरायची नाही म्हटलं तर आपल्याकडे कॅरीबॅगा ह्या येतातच, त्याचाच वापर करा.
त्यामुळे तुम्हाला डस्टबिन सारखं सारखं साफ करावं लागणार नाही.
हल्ली मॉलमध्ये असे किचन ओटा साफ करण्यासाठी स्पंज वाईप्स भेटतात, पण त्याचा वापर करू नका, कारण ते एकदा दोनदा वापरले की इतके चिकट होतात की आपल्याला परत ते वापरावेसे वाटत नाहीत आणि आपले पैसे वेस्ट जातात. तर तुम्ही कॉटनचा साधा नॅपकिन घ्या आणि त्याने किचन ओटा साफ करा, पटकन क्लीन होतात. देवाची भांडे तर आपल्याला एक दोन दिवसातून घासावीच लागतात, तर तुम्ही पितांबरीचा वापर न करता चिंच आणि मीठ एका बरणीमध्ये भरून ठेवा आणि चिंच मिठाने ती भांडे घासा. अगदी एका मिनिटात क्लीन होतात, हात म्हणजे काळपट होणार नाहीत आणि पटकन आपलं ते काम होणार आहे. सायट्रिक ॲसिड आणि लिंबू यामुळे पण तांब्या पितळची भांडे अगदी काही मिनिटात आपण क्लीन करू शकतो. दररोज पौष्टिक नाश्ता काय करावा किंवा मुलांना पौष्टिक घटक काय द्यावे हा सर्वांना पडलेला प्रश्न असतो. पण त्यासाठी तुम्ही रात्री झोपताना एक वाटी शेंगदाणे, एक वाटी हरभरे समप्रमाणात घेऊन किंवा प्रमाण कमी अधिक केले तरी चालेल, हे भिजत घाला. भिजल्यानंतर सकाळी ते गूळ किंवा मीठ घालून मुलांना खाण्यास द्या. तसे खात नसतील तर थोड्याशा पाण्यामध्ये मीठ घालून वाफवून मग मुलांना खाण्यास द्या. मुलं अगदी आवडीने खातील. त्यासोबत थोडेसे ड्रायफ्रूट, एखादं फळ आणि दूध कपभर दिलं तर मुलांचा नाश्ता हा पौष्टिक होतो आणि आपणही तोच करायचा. या ट्रिकमुळे मुलांना पौष्टिक खाण्याची सवय लागते, पौष्टिक घटक मुलांना मिळतात आणि कोणाला उपीट किंवा पोहे खाऊन जळजळ होत असेल तर ती अजिबात या नाश्त्यामुळे होणार नाही. मी शेंगदाणे खरपूस असे चांगले भाजून घ्या. थंड झाले की मोठाड असे वाटून घ्या आणि एका डब्यामध्ये भरून ठेवा. जेव्हा तुम्ही भाजी कराल, सुकी असू द्या किंवा रस्सा भाजी, तेव्हा तुम्हाला आयत्या वेळेस हे कूट उपयोगी पडणार आहे. आता तिसरी ट्रिक, जेव्हा कणिक आपण मळतो तेव्हा पसरट ताट न घेता अशी कढई, खोलगट कढई घ्या आणि त्यामध्ये कणिक मळा. पहा किती झटपट आपली कणिक मळून होते, अजिबात पीठ इकडं तिकडं सांडत नाही आणि पाहिजे तसं आपल्याला पीठ मळता येतं.
आणि कसलाच त्रास होत नाही. तुम्ही ही ट्रिक वापरून पहा. चपाती पोळी काही असू द्या, आपल्याला डेली असं कोरडं पीठ चपात्या बनवताना लागतंच, तेव्हा तुम्ही अशा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पीठ ठेवा आणि छोट्या टिफिनमध्ये तेल ठेवा. चपातीला लावताना आपल्याला व्यवस्थित ते घेता येईल, उरलेलं झाकून ठेवता येते, पीठ व्यवस्थित चपातीला लावता येते, सांडत नाही खाली. जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही लसूण, खोबरं, आलं आणि जिरे, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, दगडी फूल असू द्या, हे सर्व जिन्नस घालून या पद्धतीने वाटण तयार करून ठेवा. आयत्या वेळेस तुम्हाला घाई गडबडीच्या वेळेस रस्सा भाजी असू द्या किंवा सुकी भाजीसाठी हे वाटण अतिशय उपयोगी पडणार आहे आणि या वाटणामुळे भाजी खूप चविष्ट होते आणि शिवाय हे वाटण फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात राहते आणि या वाटणामुळे रस्सा भाजी तर अतिशय स्वादिष्ट चविष्ट होते. आणि तसंच गूळ आपल्याला कधी पण गोडाचा पदार्थ करायचा असू द्या किंवा हल्ली आपण गुळाचा चहा पितो, तर मधल्या वेळेत जेव्हा टाईम असतो तेव्हा या पद्धतीने तुम्ही गूळ चिरून ठेवा किंवा बारीक असा फोडून ठेवा. तुमच्याकडे जर लहान मुले असतील तर तुमच्या घरात कोणत्या तरी प्रकारचा लाडू हा घरात असायलाच पाहिजे. मग तो बेसन लाडू असू द्या, शेंगदाण्याचा असू द्या, मुगाचा किंवा तुम्हाला जो पण लाडू आवडेल तो निवांत वेळ काढून हे लाडू पदार्थ आवडतात आणि आपल्याला मुलांना रोज काय देऊ हा प्रश्न उरणार नाही.
आणि मुलांना गोडाचे
आणि शिवाय हे लाडू चांगल्या स्थितीत 15 दिवस महिनाभर चांगले राहतात. आता हे ड्रायफ्रूट ते पण तुम्ही मधल्या वेळेत असे कटिंग करून ठेवा. कुठलीही खीर असू द्या, आता श्रावण चालू होईल, आपल्याला उपवास सोडताना एखादा तरी गोडाचा पदार्थ करावाच लागतो, तर असे ड्रायफ्रूट कटिंग करून स्वच्छ काचेच्या बरणीत भरून ठेवा. आपल्या किचनमध्ये एक लोखंडाची आणि एक स्टीलची कढई ही पाहिजेच. यामध्ये अन्न शिजवलेलं एकतर चांगलं असतं आणि ह्या पटकन साफ करता येतात. पराठे, थालपीठ किंवा मग आपल्या साध्या चपात्या आपण जेव्हा तव्यावरच्या काढून लगेच पोळीच्या डब्यात न ठेवता तुम्ही त्या चाळणीमध्ये आधी ठेवा. थंड झाल्या की मग पोळीच्या डब्यामध्ये एक कॉटनचा कपडा टाकून पातळ त्यामध्ये थंड झाल्यानंतर चपात्या वगैरे ठेवा. या ट्रिकमुळे एकतर मॉइश्चर येणार नाही आणि चपात्या मऊ लुसलुशीत राहतील. दुसरी ट्रिक आहे, आता एक आपल्याला असा प्लॅस्टिकचा ट्रे घ्यायचा आहे, त्यामध्ये नको असलेली सगळी रद्दी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून ठेवायची आहे. जेव्हा पण आपण किचनचं कांदा, टोमॅटो, मिरची जे पण काही काम करत असू तेव्हा एखादा पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि वेस्ट कचरा पहा या पद्धतीने आपण कट करतानाच पेपरवर ठेवायचा, म्हणजे पटकन आपल्याला हातासरशी तो गोळा करून हातासरशी डस्टबिनमध्ये टाकता येतो.
मेथीचे, पालकचे जेव्हा आपण पराठे बनवतो तेव्हा सकाळी आपल्याला घाई गडबड असते, तर तुम्ही रात्री हे पीठ तयार करून फ्रीजमध्ये ठेवा. सकाळी करायच्या अगोदर एक तासभर बाहेर काढून त्याचे सुंदर पराठे तयार करून मुलांच्या टिफिनला देऊ शकता. आपण आळूची पानं जेव्हा करतो तेव्हा त्याचे जे देठ निघालेले असतात ते फेकून न देता या देठांची भाजी खायला तर हेल्दी आहे, शिवाय खूपच टेस्टी आहे. मी खूप वेळा ही भाजी बनवते, पण मला व्हिडिओ काढायला काही जमलं नाही. आता नेक्स्ट टाईम मी नक्की करणार आहे.
कोणत्याही कडधान्याची भाजी करताना चांगलं शिजवून घेतल्यानंतर एक दोन पळी शिजवलेलं कडधान्य घेऊन चांगलं स्मॅश करायचं आहे. या ट्रिकमुळे भाजी चांगली दाटसर आणि मिळून येते आणि हवं तर एखादा तुम्ही बटाटाही घालू शकता आणि मस्त चविष्ट भाजी तयार होते. मोड आलेले कडधान्ये बाहेरून विकत न आणता घरच्या घरी तुम्ही या पद्धतीने खूप चांगल्या रीतीने मोड आणू शकता. रात्रभर भिजवलेले मूग किंवा मटकी असू द्या, एका रुमालामध्ये घट्ट बांधून ठेवायचं आहे आणि प्लॅस्टिकच्या कागदाने आपल्याला कव्हर करून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून एखादा खलबत्ता, एक वजनदार वस्तू तुम्ही काहीही ठेवा आणि रात्रभर ठेवून द्या. दिवस रात्र पहा किती सुंदर असे मोड येतात, मूग असू द्या किंवा मटकी. आणि शक्यतो मूग मटकी दोन्ही एकत्रच भिजत घाला, वेगवेगळं भिजत घालण्याची गरज नाही. आणि नेहमी या पद्धतीने भिजत घातलं तुम्ही तर आपल्याला उसळ असू द्या, असे मोड आलेले मूग मटकी आपण रोज अर्धी वाटी जर आपण आहारात समावेश केला तर यामुळे आपल्याला भरपूर असे फायदे बघायला भेटणार आहेत. आपले हेल्थ खूप चांगली राहणार आहे आणि वासही येत नाही. आणि 4-8 दिवस ही मटकी आहे अशी राहते. एका प्लॅस्टिकच्या कागदामध्ये मटकी आपल्याला घालून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला फोल्ड करून चिमटा लावून फ्रीजमध्ये ठेवली तर वास येत नाही, खराब होत नाही. तुम्ही 4-8 दिवस आरामात वापरू शकता. ताक, दही हे पदार्थ आपणा सर्वांनाच आवडतात. बाहेरचं दही विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण लावलं तर खूप फ्रेश असं ताक आपल्याला प्यायला भेटतं. आणि प्रमाणापेक्षा जास्त जर दही आंबट असेल तर आपल्याला ते ताक किंवा दही खावंसं वाटत नाही. तर आपण जेव्हा दही लावतो तेव्हा रात्रीचं दही लावलं असेल तर लगेच सकाळी उठल्यानंतर ते दही फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात आंबट होत नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कुठली ट्रिक आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.